वेट लॉस करण्यासाठी आपण बऱ्याच रेसिपी बघत असतो, पण त्याचपैकी आज आपण बघणार आहोत हे शेवग्याच्या शेंगांचं सूप. आता पावसाळा सुरू आहे आणि गरम गरम असे सूप प्यायला खूप छान मजा येते. तर आज मी त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने डोळ्यांसाठी खूप चांगले असतात. तर लहान मुलांसाठी हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. ते शेवग्याच्या शेंगा खात नाहीत तर असं सूप बनवून किंवा शेवग्याच्या शेंगांच्या पराठ्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता. तर चला फार वेळ न घालवता सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी शेंगा घेतल्यात. शेंगा घेताना नेहमी जाडसर घ्याव्या, म्हणजे त्याचा गर जो असतो तो खूप जास्त मिळतो सूप करण्यासाठी. आणि अशा पद्धतीने त्याच्या साईडने अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. ती जी वरची साल आहे ती काढून घ्यायची जितकी शक्य होत असेल तितकी. त्यानंतर याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत कापल्यानंतर, किंवा आधी धुवून घेतल्यात मग कापल्यात तरी चालतात. तर मी आता याच्यात धुवून घेतल्यात आणि कुकरमध्ये टाकल्यात. त्याचबरोबर कांदा, टोमॅटो, काही लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची आणि सूप करण्यासाठी जितकं पाणी हवं असेल तितकं यात मी पाणी घालून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणाप्रमाणे पाणी टाकून घेऊ शकता, थोडं जास्त असेल तरी काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत ते याप्रमाणे मस्त छान मऊ शिजतील. तुम्हाला मी दाखवते आता, बघा किती छान आपल्या या शेवग्याच्या शेंगा मऊ शिजलेल्या आहेत. हे बघा, 2 शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट मऊ शिजतात. तर आता आपण काय करणार आहोत, तर खाली असं खोल भांडं घ्यायचं, त्यावर चाळणी ठेवायची आणि ह्या शिजलेल्या शेंगा ज्या आहेत त्या त्यावर काढून घ्यायच्या आहेत, थंड होऊ द्यायच्या. तर आता अशा पद्धतीने आपण हे सगळं पाणी काढून घेतले. शेंगा थंड करून झाल्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्या आणि थोडंसं पाणी यामध्ये टाकून, ते सूपचंच पाणी मी यातमध्ये घेतलेलं आहे, वरतून एक्स्ट्रा पाणी नाही घ्यायचं. तर 2 पळी मी फक्त सूपचं पाणी टाकून घेतलं आणि मिक्सरला छान बारीक करून घेतलं. आता हे बारीक होणार नाही, याची सालं जी आहेत ते शिरा ज्या आहेत त्या अशाच मोठ्या राहतील. तर आता आपण हे सगळं जे आहे ते छान चाळून घेऊया. अगदी 2 ते 3 मिनटं लागतात हे चाळण्यासाठी. वाटलंच तर तुम्ही वरतून थोडं पाणी घालू शकतात, पण त्याची काही गरज लागत नाही, छान गाळून होतं. आता हे बघा आपलं सगळं चाळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात हे किती घट्ट आहे अजूनही. तर आता हे गॅसवर ठेवायचं आहे, त्यामध्ये ऑरेगानो, काळी मिरी पावडर आणि थोडे चिली फ्लेक्स यामध्ये टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ जेव्हा आपण शेंगा शिजवण्यासाठी कुकरमध्ये लावल्या त्या त्यावेळी टाकलं तरी चालतं.
तुम्हाला वाटलं तर यात रंग येण्यासाठी तुम्ही हळद घालू शकतात. मी नाही घातले कारण ते असंच खूप छान दिसते आणि असंच चवीला देखील खूप छान लागतं. आणि हे सूप घट्ट होण्यासाठी कॉर्नफ्लोअर किंवा इतर कुठल्याही गोष्ट वापरण्याची काही गरज नाही. हे असंच छान घट्ट होतं किंवा थोडंसं पातळ असलं तरी देखील प्यायला खूप छान लागतं. तर एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा, म्हणजे आपलं जे सूप जे आहे ते आता रेडी झालेलं आहे पिण्यासाठी. तर आता याला आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वरतून पुन्हा थोडंसं ओरेगॅनो आणि थोडे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. कोथिंबीर घातली वरतून तरी चालेल. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.